लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर नंदुरबार लोकसभा मतदारसंघात 13 मे 2024 रोजी चौथ्या टप्प्यातील मतदान झाले. त्यात शिरपूर विधानसभा संघात 333 मतदान केंद्रांवर सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. तालुक्यातील 3,33,778 मतदारांपैकी 2,16,991 मतदारांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत 65.1% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यात 1,13,811 पुरुष आणि 1,03,175 महिलांनी मतदानात सहभाग घेतला. तालुक्यातील मुखेड, जुनी सांगवी, फतेपूर आणि खाऱ्या दोनवाडा या चार मतदान केंद्रांवर मतदानाची वेळ संपल्यावरही सायंकाळी उशिरापर्यंत मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. शिरपूर विधानसभा मतदारसंघात 1850 मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांद्वारे 333 मतदान केंद्रांवर 333 मतदान यंत्र, 333 कंट्रोल युनिटद्वारे मतदान शांततेत राबविण्यात आले. रात्री 11:30पर्यंत तालुक्यातील विविध ठिकाणाहून मतदान अधिकारी मतदान यंत्रांसह शहरातील मुकेश पटेल टाउन हॉल येथे दाखल झाले असून प्रक्रिया सुरू आहे. मतदान प्रक्रियेवर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शरद मंडलिक, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेश माळी यांनी देखरेख केली, तर उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, थाळनेरचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.